एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभा निवडणुकीची सर्वात आश्चर्यकारक गोष्ट कोणती होती माहिती आहे? नाही माहिती? सांगतो. या निवडणुकीत एकही महिला उमेदवार निवडून आली नव्हती, म्हणजे एकही महिला आमदार बनली नाही. त्यामुळे एकोणीसशे बहात्तर मध्ये स्थापन झालेल्या सरकारच्या बाबतीत एकमेव सरकार विधानसभेत शून्य महिला आमदार असं म्हटलं गेलं. चला तर मग आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहूयात विधानसभा फास्ट फॉरवर्ड या विशेष मालिकेचा तिसरा भाग, किस्सा बहात्तरचा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभा निवडणुकीत दोनशे सत्तर जागांसाठी एक हजार एकशे एक्केचाळीस पुरुष तर छप्पन्न महिला निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. निवडणुकीचा निकाल लागला खरा, पण सर्व जागांवर पुरुष उमेदवार निवडून आले. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर देशात एकोणीसशे एकाहत्तरला सार्वत्रिक निवडणूक झाली. इंदिरा गांधींच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष केंद्रात सत्तेवर आला आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागल्या. काँग्रेस आर आणि काँग्रेस ओ हे दोन्ही पक्ष एकमेकांविरुद्ध लढले. रिपाई, भारतीय जनसंघही मैदानात उतरले. इंदिरा गांधींची काँग्रेस आणि जुनी काँग्रेस म्हणजेच जुनी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांसह भारतीय जनसंघ, रिपाई, शेकाप यांच्यात मुख्य लढती झाल्या. इंदिरा गांधींच्या काँग्रेसनं दोनशे सत्तर तर जुन्या काँग्रेसनं एकोणपन्नास जागा लढवल्या. भारतीय जनसंघानं एकशे बावीस तर रिपाईनं एकशे अठरा जागा लढवल्या. शेकापनं अठ्ठावन्न जागा लढवल्या. शिवसेनेनं देखील सव्वीस जागा लढवल्या. एकूण पंधरा पक्ष आणि तीनशे त्रेचाळीस अपक्ष निवडणूक रिंगणात उतरले. निवडणूक निकाल लागला पण सर्व जागांवर पुरुष उमेदवार निवडून आले. एकही महिला उमेदवार आमदार बनली नाही. इंदिरा गांधींच्या काँग्रेसनं तब्बल दोनशे बावीस जागा जिंकल्या तर जुनी काँग्रेस भोपळा देखील फोडू शकली नाही. भारतीय जनसंघानं पाच जागा जिंकल्या तर रिपाईनं दोन जागी विजय मिळवला. शेकापनं सात जागांवर विजय मिळवला. शिवसेनेनं देखील एक जागा जिंकली. गिरगाव मतदारसंघातून प्रमोद नवलकर विजयी झाले. या निवडणुकीत अकरा पक्षांना जागा जिंकता आल्या तर उर्वरित चार पक्षांच्या हाती भोपळा आला.
इंदिरा गांधींच्या काँग्रेसनं सत्ता स्थापन केली आणि वसंतराव नाईक महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. पुढे पक्षांतर्गत कलहापोटी त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री बनले. मात्र त्यांच्याच काळात देशात आणीबाणी लागू झाली. त्यात ते पडले इंदिरानिष्ठ. त्यामुळे त्यांच्यानंतर वसंतदादा पाटील मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत जाऊन बसले. या निवडणुकीत सत्तेत बसलेल्या पक्षाला मिळालेल्या जागा होत्या दोनशे बावीस, तर त्या खालोखाल सर्वाधिक जागा मिळवलेला दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता शेकाप. अवघ्या सात जागा मिळालेल्या शेतकरी कामगार पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळालं आणि दिबा पाटील विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले. एकूणच काय तर एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत एकही महिला उमेदवार विधानसभेपर्यंत पोचू शकली नाही. त्यामुळं हे सरकार शून्य महिला आमदार म्हणून ओळखलं गेलं. तुम्हाला काय वाटतं, एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीचे आणखी असे कोणते किस्से आहेत हे आम्हाला नक्की कळवा आणि मालिकेच्या पुढच्या म्हणजे चौथ्या भागात पाहायला विसरू नका किस्सा अठ्ठ्याहत्तरचा. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात. एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभा निवडणुकीची सर्वात आश्चर्यकारक गोष्ट कोणती होती माहिती आहे? नाही माहिती? सांगतो. या निवडणुकीत एकही महिला उमेदवार निवडून आली नव्हती, म्हणजे एकही महिला आमदार बनली नाही. त्यामुळे एकोणीसशे बहात्तर मध्ये स्थापन झालेल्या सरकारच्या बाबतीत एकमेव सरकार विधानसभेत शून्य महिला आमदार असं म्हटलं गेलं. चला तर मग आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहूयात विधानसभा फास्ट फॉरवर्ड या विशेष मालिकेचा तिसरा भाग, किस्सा बहात्तरचा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
हम्म।
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.